पाहू शकता हा माठ जुना आहे, असे क्षार आणि अशी याचे होल बुजलेले आहेत, त्यामुळे पाणी थंड होत नाही. त्यामुळे याला मी आता एक आयडिया करून घासून घेणार आहे. तर तुम्ही पहा, नक्की ट्राय करून बघा. याला मी आधी स्वच्छ पाण्याने असं धुवून घेणार आहे, पूर्ण असं पाणी टाकून पूर्ण याला भिजून घेणार आहे असं. अशा प्रकारे मी पूर्ण भिजून घेतलेला आहे माठ, पाहू शकता. आपल्याला हा माठ नव्या माठासारखा करायचा आहे, कारण जुना माठ झाला की पाणी थंड होत नाही. त्यामुळे आता मी इकडे एक लिंबू आणि हा खायचा सोडा घेतलेला आहे. आता हे पूर्ण माठाला असं लावून घेते, पूर्ण मध्ये बाहेर बाहेरून मधून पूर्ण अशा प्रकारे मधून पण लावून घ्यायचा अशा प्रकारे पूर्ण पूर्ण लावून घेते. आता असं ला हे खायचा सोडा लावून लावून अशा प्रकारे लावून घेत आहे मी पूर्ण माठाला. आणि एक तास असंच ठेवणार आहे पूर्ण लावून. एक तासानंतर आपण बघू पुढे काय करायचं ते. तर व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे तुम्हाला समजेल. पाहू शकता एक तास झालेला आहे. अशा प्रकारे आता याला मी थोडं थोडं पाणी शिंकून घेते यावर. नंतर पाहू शकता पाणी शिंकून घेते. आता ह्या घासणीने मी हळूहळू हळू असं साफ करून घेते पूर्ण माठाला मधून अशा प्रकारे. जास्त तारेच्या घासणीने घासायचं नाही, नाहीतर माठ गळू शकतो. त्यामुळे अशा प्रकारे चोखून मी साफ करून घेते असं घासून. हलक्या हाताने घासायचं, जास्त जोर लावून घासायचं नाही. पूर्ण असं घासून घेते मी. पाहू शकता पाहू शकता कसं पाणी निघालेलं आहे मध्ये. खडूळ पूर्ण क्षार पाण्यासंगे निघून गेलेले आहेत आता माठाचे. त्याला मी पाणी असं टाकून पूर्ण धुवून घेते. किती खडूळ पाणी निघालेलं आहे माठामधून. स्वच्छ धुवून घ्यायचा माठ असा. धुवून झालेला आहे माठ.
पाहू शकता आधीच्यापेक्षा स्वच्छ झालेला आहे. यामध्ये मी पूर्ण माठ भरून पाणी ठेवणार आहे. पूर्ण माठ भरून घेणार आहे आता मी. पूर्ण माठ भरून घेतलेला आहे, पाहू शकता. तर यामध्ये आणखी मी एक चम्मच खायचा सोडा टाकणार आहे आणि थोडंसं लिंबू पिळणार आहे. म्हणजे म्हणजे पूर्ण छिद्र बंद झालेले आहे, काही राहिलेले आणखी पूर्ण खुले होतील. त्यामुळे आणखी एक चमचा खायचा सोडा आणि अर्धा लिंबू यामध्ये पिळायचे. त्याला मी असंच एक चार पाच तास असंच ठेवणार आहे. नंतर पाणी टाकून मग आपण प्यायचं पाणी मध्ये टाकू शकता. पाहू शकता मी हा माठ नववा नववा केलेला आहे. जुना माठ आहे दोन वर्षापूर्वीचा, तरी पण नव्यासारखा झालेला आहे. अशा प्रकारे तुम्ही पण नक्की ट्राय करा. आता यामध्ये मी ही बॉटल ओतून घेणार आहे, फिल्टरची आहे बॉटल, त्यामध्ये मी टाकून घेणार आहे. पाहू शकता पाणी यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे, स्वच्छ असं पाणी. माठ पण छान पाजरत आहे. अशा प्रकारे खाली पातेलं ठेवलेलं आहे, खूप पाजरत आहे, पाहू शकताय सारखं चालू आहे पाणी. अजिबात एक पातेलं देखील भरत नव्हतं अगोदर, आता सारखं हो का पाजरत आहे. आत्ताच्या आत्ताच खूप पाहू शकता तुम्ही, खूप पाजरत आहे. आत्ताच टाकले मी पाणी आणि पाहू शकता तुम्ही किती पाजरत आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. त्यावर झाकण ठेवते मी. सकाळपर्यंत हे पाणी थंडगार होते असे फ्रीजमधल्यासारखं. तुम्ही पण नक्की ट्राय करा. व्हिडिओ आला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.